पुढची बातमी पाहूया. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टिकोनातून भक्कम बांधणी करा अशा सूचना Uddhav Thackeray अहिल्यानगरच्या कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. स्थानिक पातळीवर मविआबाबत विचार करा आणि निर्णय घ्या. आपल्या जिंकून येणाऱ्या जागा सोडू नका आणि चर्चेत वेळ वाया घालवू नका असंही ठाकरेंनी सांगितलंय. स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे आदेश पक्षप्रमुख Uddhav Thackeray दिले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटानं कंबर कसल्याचं दिसतंय. त्यातच आता अहिल्यानगरच्या काँग्रेस आणि वंचितच्या कार्यकर्त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केलाय. किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली हा मोठा पक्षप्रवेश पार पडला. पक्षप्रवेशामुळे अहिल्यानगरमधील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत ठाकरे गटाची ताकद वाढणार आहे. अहिल्यानगरच्या कार्यकर्त्यांना Uddhav Thackeray यांनी ह्या महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी भक्कम बांधणी करा असं Uddhav Thackeray यांनी सांगितलंय. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांच्याकडून. विशाल, काय अधिक माहिती?
हेमाली, ज्या पद्धतीने आपण पाहतोय की Uddhav Thackeray हे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं कामाला लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज त्यांनी ज्या कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश करून घेतला या कार्यकर्त्यांना त्यांनी स्पष्टपणे सूचना दिलेल्या आहेत की स्थानिक पातळीवरती तुम्ही ताकदीनं काम करा, त्यासोबत ज्या आपल्या विजयाच्या जागा आहेत त्या सोडू नका आणि चर्चेमध्ये कुठेही वेळ घालवू नका, अशा पद्धतीचं त्यांनी विधान केलंय. महाविकास आघाडी सोबत स्थानिक पातळीवरती आघाडी करण्याचे निर्णय हे कुठेतरी स्थानिक पातळीवरच्या नेत्यांनाच Uddhav Thackeray दिलेत हे आता स्पष्ट होऊ लागलंय. आणि यामधून एक स्पष्ट होतंय की Uddhav Thackeray यांचा महाविकास आघाडीपेक्षा मनसे बरोबरच्या युतीचा अधिक कल हा मनसेच्या बाजूने असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि त्याच अनुषंगानं आज Uddhav Thackeray या सगळ्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन जे आहे हे केलेलं आहे. त्यासोबत जे जे मागच्या विधानसभा निवडणुकांमध्ये जे Uddhav Thackeray अनुभव आले होते किंवा चर्चेमध्ये वेळ गेल्यामुळे मोठा फटका हा Uddhav Thackeray बसला होता, तसा त्या पद्धतीचा फटका त्यांना बसू नये याच अनुषंगानं त्यांनी अधिक स्थानिक पातळीवरचे जे निर्णय आहेत ते नेत्यांनीच घ्यावे अशा पद्धतीच्या सूचना त्या कुठेतरी आणि सूचना त्या प्रकारे एक प्रकारचे आदेश Uddhav Thackeray या नेत्यांना दिलेले आहेत. हेमाली.
नक्की, धन्यवाद विशाल आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.